कारण आपण हरलो नाही ही हा विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षड्यर्थाने साजिश केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढलात तरी तुम्ही टिकलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो काल आमची सी डब्ल्यू झाली आणि सी डब्ल्यू मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल जी म्हणाले कारण सी डब्ल्यू मध्ये आम्ही सगळे लोकांनी हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते म्हणाले त्याला उलटा करा कारण का आपण हरलो नाही होत ही ही जिंक ह्या विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे ते मागच्या करून आज एकशे तेहतीस का चेंडा आहे त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद आहे तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्यात कायम नाहीये की इव्हीएन एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी साडीज घेऊन आल्या आहेत विशेष विवाह कलेक्शन नवरीसाठी खास डिझायनर पाटपदर साड्या नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या अनोखी पैठणी साडी भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या प्युअर सिल्क साड्या आणि आरीवर्क ब्लाउज साड्या तसच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या लाहोटी साडीज चाटी गल्ली लक्ष्मी नारायण मंदिर रोड सोलापूर